कर्जत येथे संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या दिंडीचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी कर्जतमध्ये अनेक ठिकाणी वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरसाठी निघालेल्या संत श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचं कर्जत येथे दुपारी पाच वाजता आगमन झालं. दादा पाटील महाविद्यालय या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दिंडीचं स्वागत करण्यात आलं. भव्य सजवलेल्या रथातून आलेल्या पालखीला कर्जतकरांनी खाली येऊन खांद्यावर मुक्कामस्थळी आणलं. तेथे भजन होऊन आरतीनंतर अनेक कर्जतकरांनी दर्शनही घेतलं. या दिंडीमध्ये सहभागी वारकऱ्यांसाठी विविध ठिकाणी चहा, बिस्किट, पाणी, केळी, फरसाण, मोफत औषधे यांचं वाटप करण्यात आलं. तर विविध ठिकाणी भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती. अनेक घरातही वारकऱ्यांच्या सेवेचे व्रत घेतल्यासारखी व्यवस्था करण्यात आली. संत श्री ज्ञानेश्वर महाराज माऊलींचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ महाराजांच्या मोठ्या दिंडीचं सालाबादप्रमाणे मिरजगाव चिंचोली भैरववाडी मार्गे शहरामध्ये आगमन झालं. यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, खासदार निलेश लंके, बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, नगराध्यक्षा रोहिणी घुले, प्रवीण घुले, अशोक खेडकर, उपनगराध्यक्ष संतोष म्हेत्रे, सचिन घुले, दूध संघाचे संचालक मंगेश जगताप, विविध नगरसेवक, हरिभक्तपरायण माऊली महाराज पठाडे, हरिभक्तपरायण प्रकाश महाराज जंजिरे, हरिभक्तपरायण दत्तात्रय शिंदे, सुरेश खिस्ती यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर आणि भाविक उपस्थित होते. येसनान मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.